परळी परिसरातील डोंगर रांगांमध्ये वन्यजीवांचा मुक्त संचार असतो. अनेक प्रकारचे वन्यजीव या वनराईमध्ये आणि डोंगर रांगांमध्ये आपले जीवन व्यतीत करत असतात. अनेक वेळा फिरायला जाणाऱ्या, मॉर्निंग वॉकला जाणाऱ्या नागरिकांना हरणे, ससे आदी विविध प्राण्यांचे दर्शन घडते. मुक्तपणाने हे प्राणी या ठिकाणी विचरण करत असतात. मात्र या वन्यजीवांचे संरक्षण करणे हा प्रश्न आता ऐरणीवर आला आहे. आज मॉर्निंग वॉकला गेलेल्या नागरिकांना एका हरणावर कुत्र्याने हल्ला केला व या हल्ल्यामध्ये ते हरिण जखमी झाले आणि त्या हरणाला आपला प्राणही गमवावा लागला. याबाबत सुज्ञ नागरिकांनी वन विभागाच्या अधिकाऱ्यांना तात्काळ हे कळवले, मात्र त्यांनी उदासीनपणा दाखवला. वन्यजीवांचे संरक्षण व त्यांना जपण्यासाठी प्रयत्न करणे अत्यंत आवश्यक असून याकडे वन विभाग असो किंवा नगर परिषद असो यांनी गांभीर्याने लक्ष देण्याची नितांत आवश्यकता आहे. मात्र अशा प्रकारच्या दुर्लक्ष करण्यामुळे वन्यजीवांचे संरक्षण होत नाही, अशा अनेक घटना समोर येत असतात. वन विभागाने व नगर परिषदेने याकडे गांभीर्याने पाहावे अशा प्रकारची मागणी आता होत आहे. याबाबत शिवसेनेचे शहर प्रमुख वैजनाथ माने यांनी काय मागणी केली आहे ते आवर्जून पहा.
सकाळी काय सांगाल?
आम्ही रोजच्याप्रमाणे 6 वाजता हनुमानगडाच्या टेकडीवर मॉर्निंग वॉकसाठी मी व माझे सहकारी रोज जातो. तर हनुमानगडाच्या पायथ्याशी जिथं झाडी आहे त्या झाडीमध्ये एक हरणाचं पिल्लू सैरावैरा पळू लागलं. आम्ही म्हणलो की हरणाचं पिल्लू सैरावैरा का पळायले? तर त्यावेळेस आमच्या निदर्शनीस असं आलं की 7, 8, 10 कुत्रे त्याच्या पाठीमागं पाठलाग करू लागले आणि त्यांनी पाठलाग करून हरणाला त्याचे वचपे काढले त्याच्या शरीराचे. आम्ही 7, 8, 10 एक 5, 6 मॉर्निंग वॉकचे होतो. त्यांनी आम्ही कुत्र्याशी दगडं वगैरे मारून कुत्र्याला तिथून पळवून लावलं. तोपर्यंत कुत्र्याने त्यांचे लचके तोडले होते. मग ते हरिण आम्ही सावलीला घेतलं, त्याला पाणी वगैरे पाजलं. पाणी वगैरे पाजल्यानंतर आम्ही फॉरेस्ट अधिकाऱ्याला फोन केला किंवा साहेब, हरणाच्या पिल्लाला इथल्या कुत्र्यानं लचके तोडलेले आहेत आणि तुमचे स्टाफ वगैरे कोणी पाठवा तात्काळ. तर फॉरेस्ट अधिकाऱ्याने फोन घेतला आमचा, लगेच पाठवतो म्हणले. त्यांचे कर्मचारी आले 9 वाजता. ते बी कर्मचारी फोन 7 वाजता केला मी त्यांना आणि त्यांचे कर्मचारी आले 9 वाजता आणि ते कर्मचारीही शासकीय नव्हते, निमशासकीय होते.
तुम्ही फोन किती वाजता केलता?
आणि त्यानंतर आम्ही 7 वाजून 10 मिनिटाला नगरपालिकेच्या मुख्याधिकारी त्र्यंबक कांबळे साहेबांना फोन केला की साहेब, तुमचा जे घनकचरा आहे त्या घनकचऱ्याच्या ठिकाणी कुत्रे येतात आणि कुत्र्यांनी इकडं येऊन हरणाची शिकार केली. ह्याच्या आधी बी मी 2 महिन्याखाली नगरपालिकेला तक्रार दिली होती की कुत्र्याला पायबंद करा, जेणेकरून वन खात्याच्या कार्यक्षेत्रात कुत्रे येऊन हरिण, ससं, मोर व वन्य प्राण्याची हे करतात, ते शिकार करतात. असं मी त्यांना नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्याला व फॉरेस्ट अधिकाऱ्याला वारंवार सांगितलेलं आहे आणि त्यांनी जाणीवपूर्वक दुर्लक्ष करतात. अशा दोन्ही अधिकाऱ्याला, मनोहर पुंड फॉरेस्ट अधिकारी व नगरपालिकेचे मुख्याधिकारी त्र्यंबक कांबळे यांना तात्काळ निलंबित करण्यात यावं, अन्यथा परळी शिवसेनेच्या वतीने आंदोलन करण्यात येईल. मी तहसीलदार यांना लेखी स्वरूपात निवेदन दिलेलं आहे. SDO Parli SDO यांना देखील निवेदन दिलेलं आहे. त्यांच्या स्तरावरून कारवाई नाही झाल्यास मी त्यांच्या कार्यालयासमोर आंदोलन करणार आहे.